नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत खीर. अर्थातच दोन चमचे तांदळापासून आज आपण दाटसर अशी मस्तपैकी खीर बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूयात रेसिपीला, वेळ न दौडता रेसिपी सुरू करूयात. खीर बनवण्यासाठी येथे आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्याचबरोबर घेतलेला आहे दोन चमचे कस्टर्ड पावडर, थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत जे आपण कट करून घेतलेले आहे, दोन चमचे तांदूळ आहे जे आपण भिजत घातलेले आहेत एक अर्धा तासाखाली, आणि ते विलायची आणि त्याचबरोबर नारळाचा किस आहे. तर चला सुरुवात करूयात रेसिपी बनवायला. दूध गॅसवर ठेवलेलं आहे, दूध चांगलंसं गरम झालेलं आहे, बघू शकता उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला तांदूळ आपण भिजत घातलेला तो त्यामध्ये वाटून घेतलेला आहे, तो त्यामध्ये टाकून घेऊयात आणि तांदूळ व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. दूध एकदम घट्टसर होईल, चांगलं दहा ते पंधरा मिनिटे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदूळ व्यवस्थित शिजला जाईल आणि घट्टसर असा पणा आपल्या खिरीला येईल. त्याचबरोबर जर दूध आणखीन जर त्याला चांगलं गाढसर बनवायचं असेल, फ्लेवर त्याला यायचा असेल, तर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर हा दुधामध्ये मिक्स करून दुधामध्ये टाकून द्यायचा आहे. तांदूळ चांगले शिजवून घ्यायचे आहेत आधी व्यवस्थित आणि नंतर मग आपण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत. चांगल्या प्रकारे शिजवून घेऊयात. तांदूळ जोपर्यंत शिजला जातोय तोपर्यंत आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. लक्षात ठेवा, साखर आधी टाकायची नाही. जेव्हा आपला तांदूळ व्यवस्थित शिजला जाईल त्यानंतरच साखर किंवा गूळ जर टाकणार असाल तो शेवटला टाकायचा आहे. जर गोड पदार्थ आधी टाकला तर ते व्यवस्थित शिजलं जात नाही, त्यासाठी सगळं शिजवून घ्यायचं आहे, त्यानंतरच मग आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. आता व्यवस्थित चांगली उकळी काढून घ्यायची आहे, तांदूळही चांगला असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आता काय करायचं, त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आहे तो दुधामध्ये मिक्स करून घेतलेला तो त्यामध्ये टाकून घेऊयात. यामुळे एक तर आपल्या खिरीला थोडासा दाटसरपणा चांगला येईल आणि त्याचबरोबर एक फ्लेवर येईल, चवसुद्धा त्यामुळे छान लागेल. अशा प्रकारे आणखीन एक पाच दहा मिनिटे असंच आपल्याला त्याला फिरवत राहायचं आहे, जेणेकरून घट्टसरपणा येईल आणि आपली खीर बनून तयार होईल. तर यामध्ये तुम्ही एसेन्सचाही वापर करू शकता, पण येथे आपण कस्टर्ड पावडर घेतलेला आहे व्हॅनिला एसेन्समधलं, ते टाकलेलंच आहे. त्याचबरोबर थोडीशी विलायची टाकून घेऊयात आणि त्याचमध्ये आपल्याला नारळाचा चव आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जवळजवळ आपला हा जो मधला तांदूळ होता बारीक वाटलेला तो चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. एक दोन तीन उकळ्या चांगल्या प्रकारे काढून घेऊयात आणि बघूयात की आपला जो तांदूळ आहे तो चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे की नाही. तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण खीर होतोय तर चांगली दाटसरपणा त्याला दिसत आहे आणि चांगल्या प्रकारे बनवून तयार झालेली आहे. हे बघा, मस्तपैकी मऊ असं शिजलेलं आहे. आता यामध्ये साखर टाकून घेऊया. साधारण एक वाटी साखर आपण येथे घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त आपण करू शकतो. एक वाटी यासाठी पुरेशी होईल, यासाठी मी एक वाटी टाकलेली आहे. एक उकळी चांगली काढून घेऊया, जेणेकरून त्यामधली साखर ही व्यवस्थित विरघळली जावी आणि नंतर मग आपण त्याला गॅस बंद करून घेणार आहोत. एकदम रबडीसारखी घट्टसर, दाणेदार आणि दाटसर अशी आपली ही खीर बनवून तयार झालेली आहे. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल, रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आवडल्यास कमेंट करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला हिट नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. गॅस बंद करून घेऊयात आणि आपली ही गरमागरम खीर गरमागरमसुद्धा सर्व करू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थोडंसं थंड करूनही तुम्ही त्याला वाढू शकता. पूर्ण खीर बनवण्यासाठी साधारण आपल्याला अर्धा तास लागलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.